हे बघा, आज मी करते सुक्या मांदिलीचं झणझणीत सुकं. त्यासाठी बघूया आपण त्याला लागणारे साहित्य आणि रेसिपी. चला तर मग रेसिपी बघूया. हे बघा, मांदिलीचं सुकं करण्यासाठी ना ही मी घेतले सुकी मांदिली. मांदिली ना मी हे बघा सर्व त्याची डोकी वगैरे काढून मी हे बघा साफ करून ही बरणी भरून ठेवली आहे. हे बघा, 3-4 दिवस झाले नुसतं डाल भात खाऊन खाऊन ना माझं तोंड झालं खराब. <laughs> आपण मराठी माणसं, कोकणातली माणसं तर थोडं तरी पाहिजे ना, सुकं ओलं काहीतरी पाहिजे, होय की नाही? हे बघा, मी हे बरणी भरून साफ करून ठेवले आणि ही एवढी मांदिली मी घेतली. आता याचं करते मी सुकं आणि ह्यासोबत करते मी मस्त तांदळाची भाकरी. मग त्यासाठी मी घेतले हे बघा 3 मोठे कांदे घेतलेत, 2 मोठे टमाटर घेतलेत आणि मी 2च मिरच्या घेतल्यात. मला जास्त तिखट आवडत नाही आणि त्यात मसाला पण टाकणार आहे ना. तुम्हाला जर तिखट कमी जास्त हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी करते रेसिपीला सुरुवात. हे बघा कांदे बघा मोठे मोठे मी 3 कापले ना, बघा कांदा किती सारा झाला. कांदा जेवढा टाकाल ना तेवढा चांगला आहे. याच्यासाठी काय जास्त साहित्य लागत नाही. हे 3 कांदे कापून घेतले, हळद, लाल तिखट, मीठ, टमाटर आणि 1-2 मिरच्या. आणि मांदेली मी चांगले धुवून स्वच्छ दुसऱ्या पाण्यात असं भिजवून ठेवलेत, म्हणजे का लवकर शिजतील. आता ह्या कढईमध्ये मी तेल टाकून ठेवलं. हे बघा, आता मी सुरुवात करते साहित्य रेसिपी बनवायला. मधी मधी चुकते मित्रांनो, मला सांभाळून घ्या जरा. <laughs> कांदा टाकलाय मी, आता याच्याबरोबर टमाटर मिरची पण सोबतच टाकते मी, म्हणजे शिजून येईल ना बरोबर. हे बघा, तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, तुम्ही हसू नका पण तुम्हाला मी सांगते. हे बघा, हे सुकं मच्छी करताना वगैरे ना कोण कोण ना वाटपचा मसाला पण टाकतो, पण जर तुमच्याकडे नसेल ना तर काळजी करण्याची काही गरज नाही. काय करायचं माहिती का, 1 टमाटरच्या बदली 2 टमाटर टाकायचे, एक नंबरची भाजी होते. खरं सांगते मी तुम्हाला. आपण जसं आहे तसं चालवून घ्यायचं. कधी लाईट नसते आणि जर मी आपल्याला मसाला वाटायचा असेल तर मग काय करायचं, मग 1 टमाटरच्या बदली 2 टमाटर टाकायचे आणि 2 कांद्याच्या बदल 3 कांदे टाकायचे. भाजी एकदम एक नंबर मित्रांनो. आता मी याच्याबरोबर करणार मस्त एकदम तांदळाची भाकरी. माझ्या ना किचनच्या समोरच, गॅसच्या शेगडीच्या समोरच हे बघा खिडकी आहे. काय थंडगार वारा येतोय त्यातून आणि काय सुंदर निसर्ग दिसतोय बघा खिडकीतून, आहे की नाही, मस्त. हे बघा कांदा टमाटर चांगलं झालंय मिरची तेलामध्ये परतून. आता मी टाकते याच्यात मसाला, हळद, चवीनुसार मीठ. मीठ मात्र नंतरला नक्की चेक करायचा हा मित्रांनो.
मी तुम्हाला सांगितली ना मसाल्याची ट्रिक कशी वाटली मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा. ताई तुम्ही बोलताय ते बरोबर बोलताय, आपण कोकणामध्ये असल्यामुळे थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, होय की नाही. कोकणामध्ये दुकानं लांब असतात, नसेल तर मग काय करायचं, आहे की नाही. कधी लाईट नसते कोकणामध्ये, तर असंच असतं, कधी लाईट येते जाते सारखी. आता मी टाकते यात धुतलेली मांदेली. हे बघा, माझ्या तर तोंडाला आताच पाणी सुटलं. हे बघा, आता मी ना याला एकच कप पाणी टाकणार आणि मग वाफेवरती घेणार शिजवून मस्त. आणि टमाटरचं कांद्याचं पाणी तर असतंच असतं, होय की नाही. आता मी ठेवते याला ढाकण मारून आणि 1 कप पाणी टाकते. आता मी करते भाकऱ्या. तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि मी पिठामध्ये टाकायसाठी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे बघा. आता मी घेते हे भाकरीचं पीठ मळून. पीठ आहे ना मी गरम पाण्याने असं एका बाजूला असं पूर्ण एकजीव करून ठेवून दिलं आहे. मळलं ना तर मग ते थंड होणार आणि मग भाकरी बरोबर येणार नाही, फुटत राहणार. आता ही बघा मी भाकरी टाकले तव्यावर. आता मी लावते हिला पाणी. हे बघा इथे माझ्या भाकऱ्या पण तयार झाल्या आणि इथे हे सुकी मांदिली पण ठेवलेत मी मंद गॅस करून. हे बघा मंद गॅस आहे आणि इथे भाकऱ्या पण माझ्या तयार झाल्या. आता मी भाकरीचं गॅस करते बंद. हे बघा माझ्या भाकऱ्या पण तयार झाल्या. आता मी बघते मांदिली सुकी झालीत का. भाकरी झाली ना माझी, मग मी छोट्या गॅसवरून घेतलं मच्छीची कढई मोठ्या गॅसवर. हे बघा बघते आता. वा मस्त सुक्यापैकी छान झालंय आणि सुगंध तर एवढं मच्छीचं, हा हा. याच्यात ना मी काय केलं, गेल्या वर्षी ना मी कच्ची आंब्याची फोडं ना अशी उन्हात सुकवली होती मीठ लावून, त्याची फोडं पण टाकलेत मी. अजून कच्ची कैरी अजून मिळत नाही हो, माकड ठेवत नाही. आता कच्ची कैरी टाकली असती तर एक नंबर. बघा काय छान झालं. आता हे जे बुडबुडे पाणी येतं आहे ना ते सुद्धा आता गॅस बंद केल्यावरती जरा सुकलं ना एकदम सुकं होणार. आता मी दाखवते तुम्हाला सर्व करून. <laughs> तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो. अशी सुकी मच्छीचं जर आपण केलं ना सुकं तव्यामध्ये म्हणा नाही तर कढईमध्ये, तर एक भाकरी आपल्याला नक्कीच जास्त जाणार. वाव बघा सुंदर एकदम आहे ना. तुम्ही पण असं एकदा करून बघा घरामध्ये मित्रांनो. थोडंसं पाणी टाका आणि ते पाणी पूर्ण आटवा आणि एकदम सुकं बनवा. काय टेस्टी लागतं एकदम मस्त एकदम खरंच. याच्या पुढे ना ओली मच्छी काय नाही आहे बघा, आहे की नाही मस्त एक नंबर बघा. वाव. कोकणामध्ये ना काय करतात, बाजारहाट लांब असतो ना, मग त्यामुळे आहे ना सुकी मच्छी वगैरे असे भरून ठेवतात. पावसाळ्यामध्ये तर कितीतरी भरून ठेवतात. माझी रेसिपी कशी वाटली मित्रांनो, नक्की एकदा करून बघा, खरंच करून बघा, माझी आठवण येणार तुम्हाला. <laughs> मित्रांनो, कसं वाटलं सुक्या मांदेलीचं सुकं? आवडलं ना? मग तुम्ही पण आता करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा video आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी मोठा video टाकला आहे त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला माहिती व्यवस्थित मिळेल, नक्की बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.